iCan training इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व पालकांचं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला Sainik school, Jawahar Navodaya, RMS, RIMC, SPI या सर्व एंट्रन्स एक्झामची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत जाईल, त्याची नोटिफिकेशन येतील. तर आजचा जो आपण व्हिडिओ बनवतो आहे तो नवोदय एक्झामसाठी, सहावीसाठी जी नवोदय एक्झाम आहे ती या शनिवारी आहे. त्या दृष्टीने आपल्याला काय करणं गरजेचं आहे, डॉक्युमेंट कोणती कॅरी करायची, तिथं पोहोचायचं आहे कधी, मुलांनी तिथं काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे आणि त्या पेपरमध्ये मार्क्स चांगली यावीत म्हणून पेपर कसा सोडवला पाहिजे, यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. ठीक आहे. सो शनिवारी नवोदयची परीक्षा आहे. हॉल तिकीट अशी तुम्हाला आलेली आहेत. त्या हॉल तिकीटमध्ये तुमच्या सर्व गोष्टी मेन्शन करून दिलेल्या आहेत. तुम्हाला काय काय मेन्शन आहे हॉल तिकीटवरती, तुमचं नाव विद्यार्थ्यात मेन्शन करून दिलेलं आहे, ते व्यवस्थित चेक करायचं आहे. फोटो तुमचा व्यवस्थित आलेला आहे का बघायचं आहे, कारण ह्या हॉल तिकीटची कलर प्रिंट तुम्हाला बरोबर कॅरी करायची आहे. ब्लॅक अँड व्हाईट काढू नका, फोटो क्लिअर येत नाही, कारण ऑलरेडी फोटो स्कॅन करून आपण अपलोड केलेला असतो, सिग्नेचर नीट दिसत नाही. सो कलर ह्याच्या झेरॉक्स तुमच्याजवळ 2 किंवा 3 कलर झेरॉक्स तुम्ही जवळ ठेवा, एका मुलाकडे द्या, एक तुमच्यात ठेवा, एखादी बॅगमध्ये ठेवा, जेणेकरून हरवली एकाकडची तरी आपल्याला दुसरी असते. ठीक आहे. तुम्हाला त्या ठिकाणी डिस्ट्रिक्ट, ब्लॉक, रजिस्ट्रेशन नंबर या सगळ्या गोष्टी कॉमन आहेत. फादर नेम वगैरे, ॲड्रेस तुम्हाला दिलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला डिसॅबिलिटी रिलेटेड गोष्टी लिहिलेल्या आहेत. हे सगळं तुम्ही वाचलंय, कॅटेगरी, याच्यात तुम्हाला कुठं जर बदल वाटला, तुमचं एक्झाम लँग्वेज मराठी आहे, समजा चुकून इंग्लिश असेल तर तुम्ही काय करायचं आहे, तर तुम्ही नवोदयला लगेच मेल करायचं आहे, रिपोर्ट करायचं आहे, तर तुम्हाला ते मदत करतील. आता हा विद्यार्थी समजा साताराचा आहे, त्याने काय केलं पाहिजे, सातारा JNV त्याचा ईमेल ID तुम्हाला खाली दिलेला आहे याच्यामध्येच तुमच्या हॉल तिकीटमध्ये, त्यांना कॉन्टॅक्ट केला पाहिजे की माझं मीडियम चेंज करून आलेला आहे. तुम्हाला एक्झाम सेंटर नेम आणि कोड, अनंत इंग्लिश स्कूल सातारा, हे तुम्हाला आलेलं आहे, इथं दिलं आहे त्यांनी, आणि हा त्याचा कोड दिलेला आहे. हे मुलांना माहीत पाहिजे, पेरेंट्सला पण पाहिजे माहीत. आणि कशासाठी, तर तुम्हाला त्या ठिकाणी एक्झाम सेंटरला पोहोचायचं आहे. अदरवाईज काय होतं, आपली परीक्षा एका ठिकाणी आणि आपण पोहोचतो दुसऱ्या ठिकाणी. हे आम्ही पूर्वी पाहिलेलं आहे, पालकांचा गोंधळ उडतो, माहीत नसतं. सो तुम्हाला एक्झाम सेंटर पाहायचं आहे. एक्झाम तुम्हाला 18 जानेवारीला लिहिली आहे, शनिवार आहे, रिपोर्ट टायमिंग 10:30 AM लिहिलं आहे. 10:30, तुमचा पेपर जरी 11:30ला सुरू होत असेल, 11:30ला, तरी तुम्हाला 1 तास अगोदर पोहोचायचं आहे. मग काय करतात, सगळेच 10:30 टायमिंग पकडून चालतात. थोडं लवकर जा, कारण सगळेच जर 10:30ला आले तर सगळी मुलं एकत्र आत घेणार कसं ते एक्झाम सेंटर, मुलांची डॉक्युमेंट व्हेरीफाय कशी करणार, मग लाईन लागते, गर्दी होते.
आणि आपली मुलं आत एक्झाम हॉलमध्ये जायला लेट होतात. सो ते जर व्हायचं नसेल तर तुम्ही एक्झाम सेंटरवरती 9:30पर्यंत तरी जाणं गरजेचं आहे. एक तास तिथं वाट पाहायला लागली चालेल. इव्हन ते 9 किंवा 9:30पासूनच सुरुवात करता आतमध्ये सोडायला, जेणेकरून त्यांचा स्वतः त्रास कमी होईल. सो हॉल तिकीटमध्ये जर तुमचा काही चेंजेस असेल, काही बदल असेल, काही चूक झाली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या रिस्पेक्टेड नवोदयला, सातारा असेल, कोल्हापूर असेल, ठाणे असेल, प्रत्येक नवोदयचा ईमेल ID दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि तो बदल करून घ्यायचा आहे. ठीक आहे. हे हॉल तिकीटचा खालचा पार्ट आहे. याच्यामध्ये तुमच्या टर्म्स अँड कंडिशन सगळ्या लिहिलेल्या आहेत की तुम्हाला कोणत्या गोष्टी फॉलो करायच्यात आणि कधी यायचं आहे. तुम्हाला मी म्हटलं की तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर इथे बघा jnvsatara1@gmail.com, तुम्हाला इथं मेल करायचं आहे, कॉन्टॅक्टही करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ते हेल्प करतील. जर काय तुमची क्वेरी असेल किंवा काही चेंजेस असतील, सगळे या गोष्टी टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी मेन्शन आहेत, काय करायचंय काय नाही करायचंय. No electronic device gadgets are allowed in examination hall. म्हणजे कुठलेही मोबाईल फोन नाही घेऊन जाऊ शकत तुम्ही, कॅमेरा नाही घेऊन जाऊ शकत, हातामध्ये वॉच घालून जाऊ नका, अशा कुठल्याही गोष्टी अलाउड नाही आहेत. इथे काय दिलंय, do not carry any article except admit card, black and blue pen. बऱ्याच वेळा काय होतं की नवोदयला तुम्हाला ट्रान्सपरंट पॅड अलाउडसुद्धा करतात. सो जवळ ठेवा, जर आतमध्ये अलाउड केलं तर ते ट्रान्सपरंट पॅड मुलापाशी द्या, नाही अलाउड केलं तर पेरेंट्सनी स्वतःपाशी ठेवायचं. सो पेरेंट्स तिथं पाहिजेत गेटवरती मुलांच्या बरोबर. बाकी मात्र तुम्ही दुसरं काही नेऊ शकत नाही. ॲडमिट कार्ड आहे, त्याच्या कलर झेरॉक्स जवळ ठेवायची. त्याचबरोबर त्यांनी दिलं आहे खाली की तुम्हाला photo identity proof, residential proof जवळ ठेवायचा आहे. जो काय असतो आधार कार्ड, आधार कार्डवरती ॲड्रेससुद्धा ज्या जिल्ह्यात तुम्ही एक्झाम देताय किंवा ज्या जिल्ह्यासाठी फॉर्म भरलाय त्या जिल्ह्याचा असावा, हा प्रयत्न करा. कारण त्यांनी यावेळेस ते दिलेलं आहे इथं, residential certificate to verify identify residence and any proof of date of birth, Aadhaar कार्डवर डेट ऑफ बर्थ असते. ज्यांच्याकडे हे व्यवस्थित नसेल की आधार कार्ड नाही अपडेट केलेलं, किंवा रेसिडन्सचा प्रूफ वेगळा आहे, तर तुम्ही स्कूल आयडेंटिटी कार्ड घ्या. सॉरी, त्याच्यावर पण स्कूल आयडेंटिटीवरती ॲड्रेस पाहिजे, फोटो पाहिजे, डेट ऑफ बर्थ पाहिजे. नाहीतर सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे स्कूल बोनाफाईड, व्हॅलिड होतं. आम्ही पाहिले पूर्वी घेतलेली आहेत मुलं, त्यांनी एक सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून ते जवळ ठेवा. काय करायचं आहे, त्या बोनाफाईडवर मुलाचा फोटो पाहिजे, फोटोवर शिक्का पाहिजे, खालीसुद्धा प्रिन्सिपलचा शिक्का आणि सही पाहिजे. नाव, पर्पज, नाव स्टँडर्ड येणार तुमचं, पर्पज जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा वा जवाहर नवोदय एंट्रन्स एक्झामसाठी, आणि ॲड्रेससुद्धा मेन्शन करायला सांगा जर तुमचा ॲड्रेस नसेल आधार कार्डवरती. एक सपोर्टिंग डॉक्युमेंट म्हणून ते होईल. कोणाकडे पासपोर्ट असेल तरी चालेल. मुलांची ही सोडून कुठली डॉक्युमेंट नसतात की ड्रायव्हिंग लायसन आहे किंवा पॅन कार्ड आहे, असं काही विषय नाही आहे. सो मुलांसाठी एवढी डॉक्युमेंट आहे. सो तुम्हाला ते जवळ ठेवायचं आहे. तेव्हा काही दिलं आहे, candidate is required to report the exam centre latest by 10:30 AM. म्हणजे 10:30ला तुमचं गेट बंद होणार, त्याच्या अगोदर तुम्हाला पोचायचं आहे. Candidate will not be permitted to appear for the test if report late. आत घेणार नाही, त्यांनी क्लिअर तुम्हाला दिलेलं आहे. एक्झाम किती वेळेची असणार आहे? 2 तासाची, 11:30 to 1:30, म्हणजे 11:30 ते 1:30 हा तुमचा जो पिरियड आहे पेपर चालणार आहे. 2 तासाचा पेपर आहे. पण तुम्हाला इथं काय दिलंय, जर दिव्यांग असेल तर 40 मिनिट एक्स्ट्रा मिळतील जे दिव्यांग विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. आणि सगळ्यांना जे OMR हातामध्ये मिळणार आहे तुम्हाला, ती मिळणार आहे 11:15ला, 15 मिनिट अगोदर. कशासाठी? तर ती OMR पाहायची, OMR भरायची, तुम्हाला OMR वरती रोल नंबर भरायचा आहे. त्यांनी दिले खाली तुम्हाला OMR sheet तुम्हाला भरायची आहे. तुम्हाला पेपर आहे बुकलेट, त्या पेपरवरती सुद्धा तुम्हाला तुमचा रोल नंबर लिहायचा आहे, OMR वरती रोल नंबर लिहायचा आहे. तुम्हाला क्वेश्चन पेपर ज्यावेळेस तुम्हाला ते देतील तो चेक करून घ्यायचा आहे तुम्हाला, तोही तुम्हाला थोडा अगोदर देतील. त्याच्यामध्ये 1 to 80 questions आहेत का इथं दिले बघा. Before answering the candidate has to ensure that question booklet contain 80 question serially numbered from 1 to 80. याच्यात जर 1 to 80 मध्ये जर क्वेश्चन मिसिंग असेल तर मुलांनी लगेच त्या ठिकाणी इन्फॉर्म करायचं आहे, तुम्हाला क्वेश्चन पेपर ते बदलून देतील. पण जर तुम्ही इन्फॉर्म नाही केलं तर मात्र तुमचं नुकसान होईल. बघा रिप्लेसमेंटचं क्लिअर त्यांनी लिहिलेलं आहे. पेन ब्लॅक आणि ब्ल्यू याच पद्धतीनं पेन फक्त अलाउड आहे. मी तर सांगतो ब्लू पेन घेऊन जा, ब्लू पेनची जे राऊंड आहेत ते ब्लॅकपेक्षा सुद्धा चांगले उठून दिसतात.
त्याच्यानंतर याची तर आपल्याला सवयच आहे की OMR जी आहे त्याच्यामध्ये ABCD option आहेत, ते राऊंड करायचे आहेत. एकदा जर तुम्ही राऊंड केला, थोडा जरी डॉट केला आणि परत दुसरीकडे केला, मार्क्स मिळत नाहीत. त्याच्यावरती तुम्ही असं हा राऊंड केलेला इथं, अरे चुकलं माझं म्हणून क्रॉस केला आणि परत इकडे राऊंड केला, मार्क्स मिळत नाही. या गोष्टी सांगितलेत. एकाच ठिकाणी 2 राऊंड असतील, मार्क्स मिळणार नाहीत, ते त्यांनी मेन्शन केलेलं आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये तुम्हाला क्वालिफाय व्हावं लागेल, म्हणजे प्रत्येक त्या ठिकाणी सब्जेक्टला मार्क आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पास व्हावं लागेल. तुमचं जे मीडियम आत्ता मेन्शन असणार आहे त्याच मीडियममध्ये तुम्हाला पेपर दिला जाईल. अदरवाईज बघा, no change of medium of question paper is permitted. म्हणून सांगतोय, हॉल तिकीटवर तुमचं मीडियम चेक करा. चुकून जर मराठीचं इंग्लिश, इंग्लिशचं मराठी झालं असेल फॉर्म भरताना नेट कॅफेवाल्याकडून, तर ते आत्ताच त्यांना निदर्शनास आणून द्या, कारण तेवढेच पेपर येतात. Candidate must fill roll number on OMR as well as question paper. म्हणजे क्वेश्चन पेपर सुद्धा तुम्हाला तुमचा रोल नंबर लिहायचा आहे. ओव्हर रायटिंग अलाउड नाही आहे, इरेजिंग अलाउड नाही आहे. मग पेन्सिल घेऊच अजिबात न्यायचीच नाही पेन्सिल. हे बघा, स्ट्रे मार्क ऑन OMR कसलेही लिहायचं नाही. तुम्ही इरेझर वापरायचा नाही आहे, कुठलं व्हाईटनर वापरायचा नाही आहे, करेक्शन काही OMRवर करायचं नाही आहे, अदरवाईज मार्क्स मिळणार नाहीत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आधार कार्ड ओरिजिनल जवळ ठेवा, कलर झेरॉक्स जवळ ठेवा, ॲडिशनल सपोर्टिंग डॉक्युमेंट तुमच्या बरोबर ठेवा. Candidate shall not leave before 1:30, म्हणजे तुम्हाला 2 तास एक्झाम हॉलमध्ये बसावंच लागेल, जरी तुमचा क्वेश्चन पेपर 1 तासात संपला तरी. सो मुलांनी पेपर सोडवताना सुद्धा काळजी घ्या, आपला वेळ वाया जाऊ नये. त्यानंतर अनफेअर गोष्टी आहेत, म्हणजे चिटिंग करणं, कॉपी बरोबर करणं, या गोष्टी अशा काही सापडल्या तर डायरेक्ट डिस्क्वालिफाय. आणि काही विद्यार्थी असे आहेत की गेल्या वर्षी पण नवोदय दिली आहे आणि आता परत भरला आहे, तो एज क्रायटेरियात बसत नाही आहे किंवा एज क्रायटेरियात बसतोय पण रिपीटर आहे, तर अशा मुलांना ते नाहीत घेणार. सो त्या दृष्टीनं आपण या सगळ्या कंडिशनमध्ये बसतो का हे पाहायचं आहे आणि एवढ्या गोष्टी बरोबर घेऊन जायचं आहे. आता हा झाला फक्त पेपर कसा सॉल्व करायचा याच्याबद्दल. आता ही झाली फक्त माहिती कशाची, पेपर कसा सोडवायचा आहे, किती वाजता पोचायचं आहे, डॉक्युमेंट काय घेऊन जायचे आहेत, तिथं काय करायचं काय नाही याची. या गोष्टीनं तुम्हाला पेपर व्यवस्थित लिहिता येणार आहे, पण हा सिलेक्शन नाही होणार. सिलेक्शन होण्यासाठी काय करायला पाहिजे की आपल्याकडून मिस्टेक नाही झाल्या पाहिजे, पेपर आपला कवर वेळेत झाला पाहिजे. तुम्हाला पेपर माहिती आहे, 3 सेक्शनमध्ये पेपर येतोय, ज्याच्यामध्ये लँग्वेज, IT आणि मॅथ्स. इथं ITला म्हणजे बुद्धिमत्तेला जास्त वेटेज आहे, त्याचे प्रश्न जास्त आहेत. मग तुम्हाला पेपर व्यवस्थित सोडवला पाहिजे. बरीचशी मुलं काय करतात, लॉजिक लावतात पेपर सोडवताना मनातली मनातच, आणि तिथंच मार्क जातात.
भाषा असो, मॅथ्स असो, सोपे प्रश्न 100% प्रश्न चुकणारे सोपेच असतात, अवघड प्रश्न चुकत नाहीत. हे आम्ही सैनिक स्कूलला पण सांगतोय, नवोदयला पण सांगतोय. गेल्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी आपल्याकडे भरपूर विद्यार्थी आयकॅनमध्ये असे आहेत जे सैनिक स्कूलला सिलेक्ट झालेत, RMSला झालेत, नवोदयला झालेत, स्कॉलरशिपला राज्यातले आलेत. त्यांनी फक्त एकच गोष्ट बाकी मुलांपेक्षा वेगळी केली, ती म्हणजे सोपा एकही प्रश्न चुकून दिलेला नाही. सो तुम्हाला सुद्धा ती काळजी घ्यायची की तुमचा सोपा प्रश्न चुकता कामा नये, इथंच मेरिट आहे. सो प्रत्येक प्रश्नाचं तुम्हाला रफवर्क व्यवस्थित करायचं आहे. भले क्वेश्चन पेपर ते करा, पण रफवर्क करा. मॅथ्स तर तुम्हाला बिना रफवर्कचा कितीही सोपा असू द्या, बिना रफवर्कचा सॉल्व करायचाच नाही. भाषा मिस्टेक होतात, सोपे सोपे प्रश्न चुकतात. सेम IT बुद्धिमत्तामध्ये सुद्धा तेच होतंय. तो पेपर कव्हर करताना पेपरचं रफवर्क कंपल्सरी आहे. ते 2 तास आपल्याला टाईम मॅनेज करूनच ते 80 प्रश्न सोडवायचे. इथं जर आपण चुकलो तर मात्र मेरिटच्या बाहेर. बरीचशी मुलं आत्ता पेपर सोडवत आहेत, सैनिक स्कूलचा पण तयारी करतायत आणि नवोदयची पण. तर सैनिक स्कूल लांबल्यामुळे तुमचं नवोदयकडं चांगलं लक्ष आहे. इथं आम्ही पाहतोय सैनिक स्कूलपेक्षा नवोदय पेपर खूप सोपा असतो. मुलं इतक्या स्पीडनं सोडवत आहेत की 1 आणि सव्वा तासात पेपर संपतोय आणि नंतर कळते 4 मिस्टेक झाल्या, 2 मिस्टेक झाल्या, 5 मिस्टेक झाल्या. बाळांनो, तुमची जी तयारी आहे ती हार्ड लेवलसाठी झालेली आहे. इथं तुम्ही सोप्या मिस्टेक करू नका. सोपा प्रश्न जर तुमचा चुकला तर तुम्ही 100% मेरिटमधनं बाहेर राहील. नवोदयला, ग्रामीणला रिझर्वेशन हे जास्त आहे, शहरीला कमी आहे. त्यामुळे जे शहरीमधून आहात तुम्हाला तर त्या ठिकाणी आउट ऑफ मार्क्स घ्यावी लागतील. तुमची 1 किंवा 2 मिस्टेक तुम्हाला मेरिटमधनं बाहेर ठेवेल. सो ती जर मिस्टेक टाळायची असेल तर प्रश्न पूर्ण वाचणे. तुम्ही प्रश्न वाचतच नाही, अर्धा प्रश्न वाचता आणि तुम्हाला वाटतं मला हे येतंय, ऑप्शन बघता आणि डायरेक्ट राऊंड करता, उत्तर बरोबर काढता आणि त्या ठिकाणी राऊंड करताना चुकी ठिकाणी करता किंवा राऊंड करायला विसरूनच जाता. या गोष्टी नाही झाल्या पाहिजेत. किंवा काही मुलं काय करतात, पूर्ण पेपर सॉल्व्ह करून घेतात रफ वर्क करून आणि मी एकदम राऊंड करेन, नकोय. काही मुलं काय करतात, उलटा सुलटा पेपर सोडवायला सुरुवात करतात. पहिला तुम्हाला मॅथ्स आलाय, गणित आलाय, पण तुम्ही सोडवताय बुद्धिमत्ता किंवा भाषा, का तर तो सोपा जातोय. याच्यामध्ये कधी कधी राऊंड चुकतात किंवा सगळं बरोबर केलं आणि राऊंड कराय खालीवर झालं, म्हणजे 9 नंबरचा राऊंड आहे, 10 नंबर झाला आणि 10चा 11ला, पुढचं सगळं चुकलं. तुम्ही उत्तर बरोबर काढलं हे बघणार कोणी नाहीयेच, कारण सबमिट होणार आहे फक्त OMR sheet, ज्याच्यावर फक्त राऊंड आहेत, गोळे केलेले आहेत, बाकी काही सुद्धा नाही आहे. तो गोळ अर्धवट नसावा, पूर्ण केलेला असावा, डबल नसावा. सो तुम्हाला काळजी घ्यायची की आपण जे काय करतोय, आज वर्षाची मेहनत आहे, ती मेहनत आपली 2 तासात कामाला आली पाहिजे. मग ओव्हर कॉन्फिडन्स तर अजिबात राहू नका. मी आजच सांगतोय, नवोदयचा पेपर अत्यंत सोपा असणार आहे, अत्यंत म्हणजे अत्यंत सोपा असणार आहे. गेल्या वर्षी का ते मागच्या वर्षी एवढी प्रॅक्टिस आम्ही घेतलीच नव्हती नवोदयची. का तर सैनिक स्कूल नवोदय जोडून आले होते. यावेळेस घेतली कारण दोन्हीमध्ये गॅप आहे, पण त्याचा तुम्ही फायदा करून घेतला पाहिजे आणि एकही आपला सोपा प्रश्न नाही चुकला पाहिजे एवढा विचार ठेवून तुम्ही जा एक्झाम हॉलमध्ये, पेपर सॉल्व्ह करा, 100% तुम्ही मेरिटमध्ये असणार आहे आणि येणार ही आम्हाला खात्री आहे. पेपर सुरू असताना कुणीही एक्झाम हॉलमधून वॉशरूमला जाणार नाही. पालक पाण्याची बॉटल देतात, ट्रान्सपरंट अलाउड करतील नाही करतील आता नाही सांगू शकत, पण जर तुम्हाला त्या ठिकाणी पेपर कितीला देणार आहेत, 11:15ला, तर त्याच्या अगोदर 15 मिनटं तुम्ही वॉशरूमवरनं जाऊन आलेलं कंपल्सरी असला पाहिजे. तुम्हाला वॉशरूमला लागलंय किंवा नाही लागले माहीत नाही, पण ते वॉशरूम कुठं आहे हे पाहून आला पाहिजे, बॉयज असो किंवा गर्ल्स असो. तो तुम्हाला 11 वाजता कंपल्सरी वॉशरूम जाऊन यायचं, जेणेकरून पुढचे 2.5 तास आपल्याला जागेवरून हलायचं नाहीये, हे लक्षात ठेवा मुलांनी. सकाळीसुद्धा पालकांनी त्यांना दूध, ज्यूस अशा गोष्टी देऊ नका. थंडीचे दिवस आहेत, मुलं अर्ध्या अर्ध्या तासाला वॉशरूमला पळतात. आम्ही संडेला मॉकटेस्टला पाहिलं, अर्धा पाऊण तास झाला की मुलं वॉशरूमला पळतायत, लिंकच तुटते पूर्ण आणि वेळ पण वाया जातो, मग पेपर कव्हर होत नाही, मग त्यांची गडबड झाली आहे. तर ही काळजी तुम्हाला प्रकर्षाने घ्यायची की लिक्विड डाएट हा शनिवारी त्यांना अजिबात द्यायचा नाही आहे. वॉशरूमला कंपल्सरी अगोदर जायचं आहे आणि पेपर एकदा सोडवायला सुरुवात केली की अजिबातसुद्धा एक्झाम हॉलमधून बाहेर जायचं नाही. एक्झामिनर सूचना देतील त्याच पद्धतीने OMR आणि क्वेश्चन पेपर भरायचा आहे. स्वतःहून मला माहिती आहे म्हणून मनाने काही भरायचं नाही. त्यांच्या सूचना द्यायच्या बंद झाल्या आणि त्यांनी एकदा स्टार्ट म्हटलं की मात्र आपली मान खाली पाहिजे. जर एक्झामिनर तुमच्या बाजूला आले, तुमच्या पेपरवर साईन करतायत, त्याच वेळेस फक्त तुम्ही वर बघायचंय, ते पण ती डॉक्युमेंट त्यांच्याकडे द्या आणि तुमचं काम चालू ठेवा. दुसऱ्याला काय म्हटले, ओरडले, कोण हसलं, काय झालं की तिकडं लगेच बघणं, अशा गोष्टी तुम्हाला डिस्टर्ब करतात आणि अशा गोष्टींना फॉलो करणारे विद्यार्थी मेरिटमधून बाहेर राहतात. सो 2 तास आपली मानसुद्धा वर नाही पाहिजे. मी आणि माझा पेपर, माझी वर्षाची मेहनत आहे, सो मी कुठल्याही गोष्टीनं अजिबात विचलित होणार नाही एवढं ठरवून पेपर सोडवा. 100% मेरिटमध्ये तुमचा नंबर पहिल्याच लिस्टला लागून जाईल. All the best.